नमस्कार, Pushpa's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन तीन दिवस व्हिडिओ टाकले नाहीत कारण तब्येत थोडी ठीक नव्हती. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट फ्लेवरचा केक थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये. चला तर मग आपण आपला केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी सहा इंचाच्या टीनमध्ये केक बेक करून घेतलेला आहे, जो आपल्याला स्पंज लागणार आहे तो. आणि इथे मी पन्नास ग्रॅम होईल इतकं चॉकलेट वापरून गनाशही बनवून घेतलेला आहे. सोबतच बीटर मशीनने क्रीमही बनवून घेतलेले आहे. इथे मी अर्धा किलोचा बेस घेतलेला आहे. त्या बेसच्या खाली अगोदर मी टिश्यू पेपर ठेवून दिलेला आहे थोडासा ओला करून, कारण आपल्याला केक जो आहे तो सेट करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. हा बेस इकडं तिकडं हलू नये म्हणून मी टिश्यू पेपर ठेवून दिलेला आहे. मी इथे बेस घेऊन त्याच्यावरती थोडीशी क्रीम लावून घेतलेली आहे आणि पहिली लेअरही लावून त्याच्यावरती सोप करून घेतलेला आहे. छान असं सोक करून झालेलं आहे. आता मी व्हिप क्रीमची लेअर लावून छान अशी स्प्रेड करून घेणार आहे. बघू शकता आपली क्रीम लावून स्प्रेड करून झालेले आहे. साईडला अशा प्रकारे क्रीम जी बाहेर येते ती सोबतच आपण साईडला क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. त्याने आपल्या केकच्या ज्या वरच्या लेअर आपण ठेवून देणार आहोत त्या व्यवस्थित सेट होतात. आता आपण थोडंसं गनाश टाकून घ्यायचं आहे. हे गनाश आपण पॅलेट नाईफने छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे गनाश स्प्रेड करून झालेला आहे. गनाश आपलं स्प्रेड करून झालेलं आहे. आता आपण व्हाईट कलरचे चोको चिप्स टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे चोको चिप्स टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण खूप छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या तुमच्या भरपूर कामाच्या आहेत, म्हणून व्हिडिओला स्किप अजिबात करू नका. आता मी दुसरी लेअरसुद्धा ठेवून घेतलेली आहे आणि त्यालाही छान असं शुगर सिरपने सोप करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं गनाशी टाकून घेतलेलं आहे. गनाश टाकल्यामुळे काय होते, केकची आपल्या जी टेस्ट आहे अजून थोडी वाढणार आहे, म्हणून याच्यासाठी गनाश टाकणं खूप महत्त्वाचं आहे. इथे मी गनाश टाकूनही घेतलेला आहे आणि वरती क्रीमही स्प्रेड करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हालाही पॅलेट नाईफच्या मदतीने क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. आता आपण याच्यावरती चॉकलेट गनाश जे बनवलेलं आहे तेही टाकून घेऊयात. चॉकलेट गनाशने खूप छान अशी केकला टेस्ट येते आणि केकसुद्धा खाताना खूप टेस्टी लागतो. आता आपलं चॉकलेट गनाश टाकून झालेलं आहे. पॅलेट नाईफने स्प्रेड करून घेऊयात. इथे बघू शकता पॅलेट नाईफने स्प्रेड करूनही झालेलं आहे. आता आपण चोको चिप्सही टाकून घ्यायचे आहेत. हे चोको चिप्स तुम्हाला केकचे जिथे मटेरियल भेटेल तिथं भेटून जातील. याचे छोटेही पाऊच भेटतात आणि मोठेही पाऊच भेटतात. आता आपण आपली जी लास्टची लेअर आहे ती लावून घेऊयात. मैत्रिणींनो, जे आपण सगळ्यात वरती लेअर लावणार आहोत ती लेअर सगळ्यात जी आपली खालची असते तळातली केक बेक केलेली नेहमी तीच लावायला पाहिजे, कारण याने आपल्या केकचं जे फिनिशिंग आहे ते खूप छान येतं आणि केक केकच्या वरती क्रीम ही व्यवस्थित लावली जाते. आता मी शुगर सिरपने छान असं सोप करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वरती क्रीम लावून घ्यायची आहे. याच्या अगोदर मी थोडंसं गनाशसुद्धा टाकलेलं आहे. हे गनाश सगळीकडे छान असं पसरवलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती क्रीम ही टाकून घेऊयात. मैत्रिणींनो, जर का तुम्ही नवीन असाल तर क्रीम लावण्यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते, ती म्हणजे क्रीम आपण केकवरती लावताना नेहमी पायपिंग बॅगमध्येच टाकून लावायला पाहिजे. थोडंसं हाताखालून प्रॅक्टिस होऊन गेलं की मग तुम्ही पॅलेट नाईफचा वापर करून मग अशा प्रकारे क्रीम लावून घेऊ शकता, कारण थोडासा सुरुवातीला अंदाज नसतो आपल्याला किती क्रीम लागते किती नाही, त्यामुळे पायपिंग बॅगमध्ये क्रीम टाकून लावल्यामुळे आपली एक्स्ट्राची क्रीम लागत नाही. इथे आपल्या केकचं छान असं क्रम कोट करून झालेलं आहे. आता आपण इथे क्रीममध्ये चॉकलेट गनाश वापरलेला आहे आणि दोन्ही मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला पॅलेट नाईफच्या सहाय्याने अशा पद्धतीने सगळीकडे क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने क्रीम स्प्रेड करून घेत आहे. इथे केकला सगळीकडे छान अशी स्प्रेड करून झालेली आहे. आता आपल्याला वरच्या भागालाही क्रीम छान अशी लावून घ्यायची आहे आणि तीही छान असे सगळीकडे पसरवून एका लेवलमध्ये करून घ्यायची आहे. इथे माझी क्रीम लावून झालेली आहे. या केकला फिनिशिंग देण्यासाठी मी इथे ए टी एम कार्डचा वापर करणार आहे. हे ए टी एम कार्ड आपल्या घरी जे यूजमध्ये नसतं ते T A T M card मी इथे घेतलेलं आहे. यूजमधील नसणाऱ्या ए टी एम कार्डचा वापर करून बघू शकता किती छान असं मी केकला फिनिशिंग दिलेलं आहे. तुमच्याकडे स्क्रॅपर नसेल तर तुम्हीही अशा पद्धतीने ए टी एम कार्डपासून केकला छान असं फिनिशिंग देऊ शकता. बघू शकता वाटतच नाही की हे ए टी एम कार्डने फिनिशिंग केलेलं आहे. आपण अजून एक वेळ फिरवून घेऊयात. आपल्याला फक्त एका हाताने टर्न टेबल फिरवायचा आहे आणि एका हाताने ए टी एम कार्ड असं हलक्या हाताने एकाच ठिकाणी धरून ठेवायचं आहे. टर्न टेबल जसा जसा फिरेल तसं तसं फिनिशिंग येत जाईल. वरती पॅलेट नाईफने छान अशी एक्स्ट्राची क्रीम आहे ती काढून घेऊयात. इथे आपली एक्स्ट्राची क्रीम ही काढून झालेली आहे. आपल्याला एक वेळ असं हलक्या हाताने पॅलेट नाईफ फिरवायचा आहे, एकाच दिशेने फिरवायचा आहे. पॅलेट नाईफ अजिबात उचलायचा नाही. असं केल्यामुळे बघू शकता किती छान असं आपलं फिनिशिंग झालेलं आहे. आता आपण इथे झिगझॅगचं स्क्रॅपर घेतलेलं आहे, याने आपण केकला डिझाईन बनवून घेऊयात. इथे झिगझॅग स्क्रॅपरने छान अशी डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान अशी डिझाईन आपली बनलेली आहे. आता आपल्याला केकच्या वरती चॉकलेट गनाशचा वापर करून छान अशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. मी इथे पायपिंग बॅगमध्ये चॉकलेट गनाश भरून घेतलेला आहे. बघू शकता एकाच डायरेक्शनमध्ये पायपिंग बॅग न उचलता आपल्याला अशा पद्धतीने फक्त ड्रॉप सोडून द्यायचे आहेत. एकसारखे असे ड्रॉप फक्त सोडायचे आहेत. गनाश बनवताना जास्त पातळही बनवायचे नाही आणि जास्त घट्टही बनवायचे नाही. जर घट्ट बनवले तर ते छान असं स्प्रेड होणार नाही, म्हणून थोडंसं लिक्विड टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे. इथे मी सगळीकडे ड्रॉप दिलेले आहेत आणि वरती केकच्या सुद्धा छान असं गनाश टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पॅलेट नाईफच्या मदतीने इथे सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. पॅलेट नाईफ एक वेळेस आपण ठेवला की अजिबात उचलायचा नाही, नाहीतरी त्याच्यासोबत केकवरची क्रीमसुद्धा निघून येईल. बघू शकता किती छान असं आपलं गनाश स्प्रेड झालेलं आहे. आता आपण पायपिंग बॅगमध्ये थोडीशी क्रीम भरून घेतलेली आहे आणि इथे मी एन वन नोझल वापरलेला आहे. आणि मी अगोदरच चॉकलेट मोल्डमध्ये थोडंसं चॉकलेट मेल्ट करून केकच्या गार्निशिंगसाठी थोडेसे असे चॉकलेट्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण इथे फ्लावर्स बनवून घेऊयात. बघू शकता एन वन नोझलचा वापर केल्यामुळे आपले फ्लावर्स किती छान अशी बनलेले आहेत आणि आपल्या केकलासुद्धा किती छान असा एक लुक आलेला आहे. आता मी इथे मॅटॅलिकचा गोल्डन स्प्रे जो मिळतो त्याचा वापर करणार आहे. चॉकलेटवरती मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. याने आपल्या चॉकलेटला किती छान अशी गोल्डन गोल्डन शायनिंग आलेली आहे बघू शकता. आता आपल्याला फ्लावर्सच्या मध्ये हे चॉकलेट गार्निशिंग लावून घ्यायचे आहेत. इथे मी चार चॉकलेट्सचा वापर केलेला आहे. बघू शकता किती छान असा केकला लुक आलेला आहे आणि गोल्डन स्प्रेमुळे तर काही जास्तच लुक आलेला आहे. हा गोल्डन स्प्रे एडिबल असतो, त्याने खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काहीही साईड इफेक्ट्स होत नाहीत. फक्त शायनिंगसाठी हा गोल्डन स्प्रे वापरला जातो. हा कॉर्नफ्लॉवरपासून बनवला जातो. इथे माझ्याकडे छोटे छोटे बॉल्सही आहेत. हे चॉकलेट बॉल्स मी याच्यावरती सुद्धा थोडासा गोल्डन स्प्रे केलेला आहे आणि यालाही फ्लावर्सवरती ठेवून दिलेला आहे. आता मी केकच्या साईडची बॉर्डर बनवून घेणार आहे. बॉर्डर बनवण्यासाठी व फ्लावर बनवण्यासाठी मी एकाच नोझलचा वापर केला आहे. या एकाच नोझलने तुम्हीसुद्धा अशा प्रकारे दोन्ही काम पटकन करू शकता. बघू शकता किती छान अशी आपली बॉर्डर बनवून रेडी झालेली आहे आणि केकचा लुकसुद्धा किती छान झालेला आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आता आपण या केकचे वजनही बघूया. वजन बघू शकता पाचशे त्र्याण्णव ग्रॅम इतकं झालेलं आहे.